पण तुम्ही बघू शकता, मस्त अशी Sadi आहे. ही फक्त तुम्हाला 1299 रुपयाला Free shipping मध्ये, त्याचबरोबर साडीवरती सुंदर असं गिफ्ट देखील देणार आहे. त्यामुळे पटापट तुम्ही तुमची ऑर्डर स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती जाऊन बुक करू शकता.
आणि सगळ्यात
पहिले माझ्या गोड गोड मैत्रिणींचं खूप खूप मनपूर्वक आभार, कारण मला खूप छान असा तुम्ही प्रतिसाद दिलेला आहे. भरपूर असे ड्रेस ऑर्डर केलेले आहे. माझे ड्रेस व्हिडिओ पडल्यानंतर फक्त 2 ते 3 तासामध्येच आउट ऑफ स्टॉक झालेले आहे. इतका छान तुम्ही प्रतिसाद दिलेला आहे. आणि ज्या महिलांना ड्रेस मिळाले नाही त्यांनी व्हिडिओ बघत राहा. व्हिडिओमधून मी ड्रेस आल्यानंतर अपडेट देत राहील तुम्हाला आणि खूप छान छान असे तुम्हाला ड्रेस मी घेऊन येणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लाईक करा, मैत्रिणींमध्ये शेअर करा, जेणेकरून तुमचा जसा फायदा होत आहे तसा मैत्रिणींचा देखील होईल. स्वस्तात मस्त असे ड्रेस खरेदी करण्यासाठी छान व्हिडिओ बघत राहा आणि अपडेट घेत राहा.
मैत्रिणींनो,
सगळ्यात पहिले तुम्ही ही Sadi बघा, किती सुंदर अशी Sadi आहे. मस्त अशी चोपून चापून बसलेली Sadi आहे. कपडा म्हणाल तर व्हिडिओमध्ये जसा तुम्हाला कलर दिसत आहे त्याही पेक्षा खूप पटीने सुंदर हिचा कलर आहे.
व्हिडिओ
समोर ही Sadi खूप सुंदर दिसत आहे, कलर मोर आहे.
आहे.
विश्वास ठेवून तुम्ही ही Sadi खरेदी करू शकता माझ्यावरती. खूप छान असा ब्लाऊज आहे, ब्लाऊज वरती छान असं वर्क आहे, तर खूप छान आहे.
आपल्या फिनिशिंग
भरपूर अशी शाईन आहे साडीला. आणि बॅक साईडने तुम्ही बघू शकता नेट आहे आणि त्याला छान असे लटकन आहे.
पूर्ण
मस्त असं बॅक देखील ब्लाऊजची खूप छान आहे. ट्रेंडिंगमध्ये जे ब्लाऊज आहेत, बायका आता शिवत आहेत नेट लावून, त्यावरती नाव वगैरे टाकून, तशा पद्धतीचे हे ब्लाऊज आहे. नाव वगैरे काही नाही, पण छान असं मस्त नेट लावलेलं आहे ब्लाऊज.
त्यामुळे खूप
खूप छान ही Sadi आणि ब्लाऊज खूप छान अशी Sadi मी तुमच्यासाठी आज घेऊन आलेली आहे.
मैत्रिणी
तुम्ही बघू शकता, मस्त अशी सुंदर ही Sadi तुम्हाला फक्त आणि फक्त 1299 रुपयाला मिळणार आहे. त्यावरती मी तुम्हाला Free gift देखील देणार आहे. इतकी सुंदर Sadi आहे. कलर म्हणाल तर खूप सुंदर आहे, मोरपंख आहे.
की कलर आहे
या साड्या तुम्हाला ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती 1500 ते 1600 रुपयाला मिळणार आहे. मी फक्त तुम्हाला 1299 रुपयाला ही Sadi देणार आहे. कपडा क्वालिटी म्हणाल तर तुम्ही बघू शकता मैत्रिणींनो, खूप सुंदर असं स्टिच ब्लाऊज आहे.
नंबर आहे एकच.
मला तर खूप आवडलेली आहे Sadi. तुम्हाला जर ही Sadi ऑर्डर करायची असेल तर स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती जाऊन तुम्ही तुमची ऑर्डर बुक करू शकता आणि Free gift देखील मी तुम्हाला यासोबत देणार आहे. मैत्रिणींनो, दुसरा जो रंग आहे तुम्ही बघू शकता, रेड कलर आहे. फिनिशिंग तुम्ही बघू शकता ब्लाऊजची किती सुंदर आहे. अतिशय सुंदर असं फिनिशिंग असलेलं जरी वर्क आहे ब्लाऊजवरती, गच्च असं डिझाईननी भरलेले हे ब्लाऊज आहे. तुम्ही बघू शकता बॅक साईडने मस्त असे नेट आहे आणि टसल्स आहे, त्यानंतर नॉट देखील आहे ब्लाऊजला. खूप सुंदर क्वालिटी आहे मैत्रिणींनो रेड. तर मैत्रिणींनो तुम्ही बघू शकता दुसरा जो रंग आहे खूप सुंदर आहे ही Sadi पण. कलर म्हणाल तर खरंच खूप सुंदर आहे. या साडीमध्ये सगळ्यात जास्त व्हायरल झालेले जे कलर आहे मोरपंखी आणि रेड, ते दोनच कलर मी आता सध्या आणलेले आहे.
बॅक साईडनी पण तुम्ही बघू शकता, मस्त अशी Sadi आहे. जर तुम्हाला ही Sadi ऑर्डर करायची असेल तर स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती तुम्ही तुमची ऑर्डर बुक करू शकता. तर मैत्रिणींनो, स्टॉक लिमिटेड आहे. तुम्हाला जर तुमची ऑर्डर बुक करायची असेल तर आउट ऑफ स्टॉक होण्याच्या अगोदर स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती जाऊन तुम्ही तुमची ऑर्डर बुक करू शकता. आणि अशाच छान छान स्वस्तात मस्त खरेदी करण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, छान छान कमेंट करा आणि जास्तीत जास्त मैत्रिणींमध्ये शेअर करा, म्हणजे तुमच्यासारख्या स्वस्तात मस्त त्या देखील शॉपिंग करतील. भेटूया अशा छानशा कलेक्शन सोबत. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांना धन्यवाद.